तर आता होत आले भाकर आणि इकडं आता मस्त तवा पण गरम झालाय.
बघा झाले.
टाक तव्यावर.
आता इथं तवा तापले आपला, अशी तव्यावर टाकून ती होतपर्यंत आपण दुसरी बनवू.
आगरी कोली लोकांना जास्त करून भाकरच लागतात.
हो,
त्याच्याशिवाय जमत नाही.
चपात्या नाही आपल्याला.
हां, चपात्या आणि भात तेवढा नाही, पण भाकऱ्या तर पाहिजेच पाहिजे.
भाकरी मेन आहे, म्हणून मुली बी भाकऱ्या शिका पटापट, जास्त आर्डीच्या खात जाऊ नका. गुड मॉर्निंग फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? चांगलेच असणार. तर आज आहे फ्रायडे, तर मी चालले आता मच्छीला बघते मच्छी काय आले रस्त्यावर. तर आजचा ब्लॉग आहे मस्तपैकी काढते. तर गाईज, आजचा फेशियल ब्लॉग आहे, तुम्ही नक्की बघा, लास्ट पण बघा काय होतं आज रात संध्याकाळपर्यंत. संस्कार गेले शाळेत, एक गेलेत कामावर. तर साक्षी तयार होते, तिला केक आहे चार. आता मी येते मच्छी घेऊन रस्त्यावर. चला तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. चला बाय. तर गाईज बघू शकता, मी तर आईच्या इथं आल्या, मच्छीला आल्या रस्त्यावर, आईने बोलावले. बघा वड्या बनवल्यात आईने कोलमाच्या, ह्या मस्तपैकी. लिन्या कोलम नाही कंचा कोली खारींचा बारीक.
हा तो बारीक नाही, थोडा जाड आहे.
आता असंच कोलम येतं ना?
पीठ टेकला.
काय काय टेकलंय सांग?
पीठ, मिरची, कोथमीर.
अजून?
आळा बिळा टेकली त्यात.
लसूण.
लसूण, आळा सगळा टेकला.
मसाला, हळद, मीठ ना?
हा सगळा मसाला, हळद, लसूण.
बघा मस्त की आईने वड्या बनवल्या कोलमाच्या. आता झाले ना?
वैल्यात ते वैल्यात.
हा, शिजल्यात. मी लेट आल्या.
शिजले.
11:30 लाईन लवकरच बनवले बघ जेवण. आज लवकरच बनवलं जेवण.
मग वड्यात.
हा, नाश्त्याला बनवलं का जेवणाला?
नाश्त्याला, नाश्त्याला.
नाश्त्याला का?
आहे.
चल मी बघते चिकन काय ते येते.
चिकन.
चल गाईज, बघू शकता आईने कोलीची वडी बनवली, ती मला देते नाश्ता करायला. बघायला टेस्ट कशी झाले. तुम्ही खालीस?
मी खाली थोडीशी.
खाली का? कशी होत लागतं हे बघा.
लागते.
चला मी नाश्ता करते हातावर भाकर ठेवून.
लय भारी लागते.
वडी बघा, आम्ही आता कोलमाची वडी खातोय. भाकर बघा मस्त नरम. भाकर कशी आणलेस?
शिजतली.
अच्छा, बघा मस्त नरम आहे भाकर. चला वडी खायला या सगळी. तर बघू शकता गाईज, मी भाकरीवर आता वडी घेतले खायला मस्तपैकी हातावर. असे पहिला खावायचं ना हातावर जेवण ताट नसं ना. कोलमाची वडी फेवरेट.
म्हणजे आम्हाला वडी म्हणजे आमचं हे आहे जेवण.
मग कोलमाची वडी म्हणजे. चला मी आता खातोय. आता वाजलं किती? 11:45 वाजलं. चला नाश्ता करायला या. तर गाईज बघू शकता, मी आता एक घास करते वडीचा, कशी झाले बघता. बघा.
मस्त लागतंय, भारी.
लय भारी.
जाम भारी लागतंय बघा.
मग.
आईने बी खाली, तुम्ही खाली.
लय भारी.
चला, मी आता खाते, बाय. तर बघा, आईने कोली मानले.
पोर येते आमची. पोर ती.
हे बघा.
ते तुझी वास करी टंटरची बोट.
हां, हे बघा, लिण्या कोलिम आहे मस्त बघा, ताजा ताजा फ्रेश ना.
ताजा आहे. पाण्याचा.
भारी आहे, बारीक बरं नुसता.
वास नाही, वास नाही, बर्फ नाही, काही नाही, दंड ताजा कोळी माहिती.
चला, आता आपण याच्या वड्या बनवू, घरी नेऊ. पिवशीन दे, डब्यान नको, पिवशीन दे. आईन डब्यान भरून ठेवले बघ, मस्त वाटतं ना फ्रेश. काला नाही कोलिम हो, सफेद.
नाही, चांगला सफेद. काय करतो?
हा.
निपला जरा घ्यायचं जरासं पाणी.
जरासं निपलो.
हा, पाणी आहे त्याने.
पाणी काढते याच्यातून, याच्यात सर्व टाकते सामान आणि तुम्हाला बनवून दाखवते वड्या कांदे याच्या कोलमाच्या.
पीठ टाक थोडासा. पीठ टाका थोडासा. औषध जास्त नको टाकू.
कोलमाच्या वड्या कशा झाल्या ना तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये.
एक चिमची टाक.
चला, आईने भरला. चला, निघतो आम्ही, निघू. गाडी आणले मी नाही बघा, स्कूटीचा आम्ही गाडीवर आले.
नाही ठेव. या बऱ्या होतीला पीठ थोडं टाक, नाही जास्त पीठ लागतं.
चल बाबा, काय झाला? झोपलं का काय?
नाही तो.
अय बाबाला काय झालता? हा इकडे त्याला बाबा काय झालता?
आवाज आला.
गरम गरम भजी, वडापाव,
सामान आलंय बघ, सामान जेवशायलंय.
देस बायला देस.
वडापाव, वडापाव सगळा मस्त गरम आहे.
काय नाश्ता नको, खाली ना वडी, कोलमाची वडी खाली ना भाकर, बस चाललो.
नको नको, बस काय जा.
कर आता नाश्ता तू. काय
खूपच गरम आहे मस्त.
जे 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 जरासं जे का.
नको
घे चांगला
शिल्लक
नको, चल जातोय.
गरम आहे.
थोडासा काढून टाक.
मोठे मोठे वडे आहेत.
कोलिम दे.
त्यातून नको टाकू.
हे बघा कोलम्या कोलिम. चाललो आता मी, चल जातोय.
जा. जा मग गाडी
काय नाश्ता
साक्षीला केक तीन गो मारीन नाही.
ताजा ठेवू नको, लग करायला जे काढून ठेवलं तरी चालेल.
चल. काय नाही दाखवतोय पिवशीन दुकानावर गेलता. हे बघ भजी, वडापाव, काय वड
वडे, तीन वडे.
बघू.
हे बायला दे, ते खाऊचा.
नको म्हणा, वडा आणल्या नुसतं भाकरीशी खावला.
घे घे.
मी खाली ना वडी, कोलमाची वडी खाली खा.
गरम गरम आहे.
नको, भरला पोट माझा कोलमाची वडी खाली.
खाऊ नको शिल्लक. बस ना, हे सगळं टाका धुवून.
चल जातोय, खा.
लसूण जास्ती टाक, लसूण ये वास.
तिथं कॅट, ऐ कॅट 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 जेडी वरती चाललं कॅट.
दे. ए लसूण यो जर तांबडी दे.
हे बघ कॅट.
लसूण यो जास्ती धर.
म्याव म्याव म्याव.
दे बघ. धर. ए.
बघ कशी कर कर म्याव. तर गाई बघू शकता, चालले मी चिकनला घेतो लॉलीपॉप. हे बघ लॉलीपॉप बनवतोय <laughs> दुकानावर. इथून चिकन घेतो आम्ही. अर्धा किलो लॉलीपॉप घेतले पण एक कोंबडी कटिंग करते तो कोंबडी. तर बघू शकता, आता मी इथं घेतले बिर्याणी बनवायला. सर्व सामान टाकला, तुम्हाला दाखवलं नाही, कालवले. थोडा मसाला कमी वाटते, मसाला टाकला. तांदूळ भिजत ठेवलं बासमती. आणि बिर्याणीसाठी मी हा पाकिट वापरलं आहे बघा, चिकन बिर्याणी मिक्स सुहाना. हा याच्यात सर्व पाकिट टाकले मी. सामान सगळं टाकलं आहे, मसाला, हळद, तो पाकिट, मीठ थोडासा, त्याच्यात मीठ असतं, थोडासा टाकलं आहे. आता आपण बिर्याणी बनवू. चला, नंतर भेटते तुम्हाला.
तर बघू शकता, इथे घेतलं मी बिर्याणी बनवायला. हे बघा, पातेल्यामध्ये ठेवलं आहे, एवढं टोप आहे, त्याच्यामध्ये बिर्याणी बनवायला घेतली. तुम्हाला दाखवतो भात दम बिर्याणी आहे. चिकन झालं ना, त्याच्यामध्ये तांदूळ टाकू आपण. हे बघा. तर बघा, बासमती तांदूळ. आता हे चिकनमध्ये टाकू आणि आपण अर्धा तास ठेवू, मग बिर्याणी तयार होईल आपली रेडी खायला. रेडी झालं तुम्हाला दाखवते बिर्याणी. तर बघू शकता, आपली बिर्याणी रेडी झालं आहे आणि जेवलं पण संस्कार सगळी. ही बिर्याणी आपली बघा कशी झाली. त्यांना जेवताना घेतला नाही ब्लॉगमध्ये. ही आपली बिर्याणी. तर बघा, हा केक रेडी आहे. आता केक न्यायला आले तल्याजवळ. मी आता केक घेऊन चालली. बघा, 6 वाजले. चला, आपण केक देऊन येऊ, बेंटो केक. तर गाईज, बघू शकता, आता मी कोलमाच्या वड्या बनवते. खारीतलं बारीक कोलिम आहे लिण्या. तर याच्यात मी टाकले हळद, मसाला, मीठ, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण. तुम्हाला टाकताना दाखवलं नाही, पूर्ण कालून ठेवले मी सकाळी. आता संध्याकाळ झाले, 7 वाजल्यात. मी आता वड्या बनवते कोलमाच्या. इथं तेल तापत ठेवले बघा. चला, तुम्हाला वड्या कशा बनवते ते दाखवते. तर बघा, मी आता वडी बनवते कोलमाची. तर अशी आपण चपटी बनवायची मोठी, अशी घ्यायची. दिसते का कसं? हे बघ. अशा आपण वड्या बनवतो. बघा, दोन झाल्या. तर किती राहतील याच्यात? चार पाच, जास्त नाही बसणार, चार पाचच बसतील. आता इथंच टाकू. असे आपल्याला दोन तवा बनवायला लागतील, तीन. आपण इथे एक टाकू, चार. अशा वड्या बनवून घ्यायच्या कोलमाच्या. आपल्या आगरी पद्धतीची रेसिपी आहे आगरी कोल्यांची. बघा, पाचच झाल्या तव्यामध्ये. नंतर हे बघा, हा आहे, नंतर पाच होतील अजून. चला, तर चला, आता आपण चेक करू वडी झाले का शिजून. तुटली म्हणजे कच्चीच आहे अजून. हे झालं नाही कच्चे, तुटते कडक कडक. अजून झाली नाही, कच्चीच आहे. झाले का?
तर बघू शकता, इथं वड्या सगळ्या तुटल्या, कोलमाच्या चिकटल्या. हे बघा, सगळं चुरा चुरा, अख्खी वडीच नाही, सगळ्या वड्या तुटल्या माझ्या. मी तवा पण बदलला. हे बघा कसं झालं वड्यांची वाट, कोलमाची वडी. साक्षी बोलते आईच्या वड्या मस्त कोलमाच्या, मला येत नाही बनवता. बघा कशा झाल्यात वड्या. राहून दे, अजून दुसरा आहे आपल्याला बनवायचा अजून. या गेल्या फेल, आता दुसऱ्या बनवू. तर बघा इथं का याच्या वड्या कशा झाल्या कोलमाच्या, मस्तपैकी गोल गोल, चिकटल्या नाही. पहिलं चिकटलेलं आहे, आता चिकटल्या नाही, उलटल्या बघा कोलमाच्या वड्या. तर गाईज बघू शकता, मी आता इथं पकोडा घेतलात बनवायला, तीन लास्ट आणि इथं बनवलेलं पाच सहा. संस्कार नेलं वरती खायला, सहा वरती नेलं, हे दोन आणि हे तीन आणि मी एक खाला, असे होते 10-12 पीस पकोडा.
तर आता मम्मी मस्तपैकी आता भाकऱ्या करते.
या भाकरी खायला, आपल्या आगरी लोकांना भाकरी लागतात मस्त की. बघा, आमच्याकडे अशा भाकरी बसतात. गोल गोल.
मी पण थांबलो आता भाकरीसाठीच. मला कोलमाच्या वड्या खायच्या आहेत.
पकोडा पण बनवल्यात, वड्या बनवल्यात.
इकडे कोलमाच्या वड्या ते भाकरीबरोबरच मस्त लागतात आणि मला तेच आवडतात. इथे पकोड्या आहेत.
आणि बघा कशी भाकर आता होईल.
Good job.
चलो थांब तर.
तर आता होत आले भाकर आणि इकडं आता मस्त तवा पण गरम झालाय.
बघा झाले.
टाक तव्यावर.
आता इथं तवा तापले आपला, असे तव्यावर टाकून ती होतपर्यंत आपण दुसरी बनवू.
aagrikoli लोकांना जास्त करून भाकरच लागतात, त्याच्याशिवाय जमत नाही.
हो, आपल्याकडं हां चपात्या नाही आपल्याकडे खात.
हां, चपात्या आणि भात तेवढा नाही, पण भाकऱ्या तर पाहिजेच पाहिजे.
भाकरी मेन आहे, म्हणून मुली बी भाकऱ्या शिका पटापट, जास्त आर्डरीच्या खात जाऊ नका, मेहनत करा जरा.
<laughs> बघ, आमची मम्मी मेहनत करते.
मग मी मेहनत पहिल्यापासून मेहनत करते, लहानपणापासून, पाचवीपासून भाकऱ्या बसते मी.
मग तेव्हा तर जाम ऑर्डर घ्यायचं ना तुम्ही.
पहिला मी ऑर्डरच्या भाकरी जातो, 100, 150, 200.
हम्म. मग अजून बुसते.
मग अजून बसतो, घरात लागतात खायला, मिस्टरांना पोरांना लागतात भाकरी, मग भाजायला लागतात.
पण आता ऑर्डरचं नाही, असंच घरी.
जास्त करून ऑर्डरच्या ना आम्ही घेत, कधीतरी एकदा दोनदा बस. म्हणून पटापट शिका भाकरी भाजायला, त्या शिकल्या नाही ना त्याही पटापट शिका. मी आता साक्षीला शिकवते.
ओके.
ए तू पण शिक, नुसती केकच नको काय बनवू.
मला टाइमच नाही भेटत.
टाइम कसं नाही भेटत आहे बघ, अशी उलटाची कलती नाही तर हाताने जरा लाल झाले.
हे बघा, अर्धी साईड शिजले, आता अर्धे साईड.
शिजले नाही असं आपल्या डोला आल्यात काला आपला तवा कसा जुन्यांचा आहे ना आपला, खूप वर्ष झालं त्याला 20.
हां, तेच अर्धे शिजले. मग दुसरे तव्यावर नाही येणार?
तो आता नवीन तवा आल्यात ना ब्लॅक, त्याच्यावर असं येत नाही डोला, याच तव्यावर येतात.
नाही येत. अच्छा.
मस्त आता भाकर होईल.
ती होतपर्यंत ही बनवते मी आता. काय ना आपल्याला चार पाच भाकरी बस, जास्त नाही लागत.
बनव.
भात आहे ना, बिर्याणी पण आहे.
चला, नंतरला भेटतो. बाय.
साक्षी, शिकून घ्या भाकरी.
Okay madam.
हां, आपण भाकरीच लागतात मी.
ओके मॅडम, मी ऑर्डरच्या घेईन.
ऑर्डरच्या कोणता राहणार भाकऱ्या कोण नाही.
<laughs> चला तर आता मस्त भाकर पण होत आलाय.
आता इथं दुसरी बनवते मी.
दुसरे बनवते इकडे मम्मी.
ती होतपर्यंत. पटापट पटापट भाजायचे असे तिला आटपाची. आता बघा, अशी बघा झालंय, असे टाकायचे.
क्या है ना, मैं बहुत सारी चीजें बताता नहीं हूँ, अपने पास ही रखता हूँ।
आता फुगल बघा ती आपोआप मस्तपैकी फुगली बघा.
मैं बोलूँगा ऐसा, पता नहीं क्यों। मेरी एक बहुत बैड आदत है। I told you ना स्टार्टिंग में भी, my friends feel I am emotionless.
बघा जरा कुठं हवा जाते ना, असं करायचं.
That's the reason.
ही बघा.
बहुत बेसिक सा था, आप सैड थे, मैं आपके पास आई।
Yeah, I understand. I understand it's true.
ना असं भाकरी
आप मेरे सैड देखोगे, मेरे पास आओगे। जिस तरीके से आपने बोला ना, हाँ, but I need my space ना,
अशी जरा करायची, झालं आता
लहजा कुछ मुझे सही नहीं लगा.
ना. इथं ठेवायची. दोन झाले.
Sometimes I become very emotionless, and that's a bad.